मली बी जायचं शेगावले. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतो की पारायण करणाऱ्या व्यक्तीला त्या ग्रंथामधली प्रत्येक घटना ना घटना माहीत असली पाहिजे, तरच तुम्ही पारायण करता, अन्यथा तुम्ही पुस्तक वाचता असं होईल. आणि जेव्हा जेव्हा आपल्यावर संकट येईल तेव्हा तेव्हा त्या ग्रंथातल्या त्या अध्यायाची आपल्याला आठवण होणं म्हणजे गजाननाची आणि पारायणाची कृपा असणार बरं का. अगरबत्ती न लावली तरी चालेल. आणि उठता बसता कधी पण आपला जप चालू ठेवा. गण गण गणात होते गण गण, कोणाच्या नादी लागू नका बरं का. असंच करावं लागते आणि तसंच करावं लागते. गजानन बाबाजी आपला आहे, आपली आई आहे. मला एक सांगा, आईने कधीतरी तुम्हाला म्हटलं का मी आंघोळ नाही केली तुला जेवायला नाही देत, तू कैकटला आहे म्हणून तुला पाणी नाही देत? आई ज्याप्रमाणे पोराचं संगोपन करताना कुठलाही भेद ठेवत नाही, त्यामुळे गजानन महाराजांची सेवा करताना आपण लेकरू म्हणून कुठलाही भेद ठेवू नये हे आपलं प्रथम कर्तव्य समजावं. आयुष्य गजाननमय झालं की आनंद स्वतःहून येतो आणि घर शेगाव बनतं आणि घडणारी घटने प्रत्येक घटना ही आनंद सागर बनते. सध्या बंद आहे, लवकर चालू करू, काय काळजी करू नका. पण बाबाजी एवढे समर्थ आहेत की रोज आपल्याला चून भाकरी द्यायला तयार आहेत. आणि हो, शेवटली गोष्ट सांगतो, दर गुरुवारी शक्य जर झालं चून भाकर जरी नाही बनली तरी चिकन सुपारी ठेवत जा बरं का. कारण की अध्यायामध्ये जसा गांजाचा उल्लेख आहे तसं चिकन सुपारीचा सुद्धा उल्लेख आहे. बाबाजीला खूप आवडत होती ती. आणि फक्त एक उपकार कराल, घरासमोर आलेल्या कुठल्याही माणसाला विमुख पाठवू नका. कारण की एका अध्यायामध्ये गजानन महाराज आले असताना तो ओळखू शकला नाही. बाळापूरची कथा आहे. त्यामुळे आपण जर पारायण करत असू ना तर आपल्या घरी आलेला कुठलाही व्यक्ती उपाशी जायता कामा नये, धनाचा अहंकार करता कामा नये का बाबाजीला सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि बाबाजी सगळं तुमचंच आहे आणि बाबाजी देते दणका. पारायणातून हे पण शिकलो पाहिजे ना, असा अध्याय आहे ना, आहे की नाही? त्यामुळे बाबाजीची सुद्धा सांभाळून वागा, नाही तर मग आपल्याला गरज पडली की आपण बाबाजीला काही पण म्हणतो, बाबाजी मी तुझे रोज पारायण कर, आणि काम झालं की बाबाजीच म्हणते उठ ना कधीतरी तर पारायण कर, तुझ्याच पाया पडू काय? म्हणजे आपली परिस्थिती अशी नाही झाली पाहिजे. एक नातं संबंध, एक जिव्हाळ्याचं नातं म्हणून गजाननाशी संबंध जोडा. आपल्या सर्वांवर कृपा आहे, आपण संत समागमाने इथे जुळलो. सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होतो, अनुप भैयांना प्रणाम करतो. अनुप भैयांमुळे आपल्या सर्वांचं दर्शन झालं, सद्गुरू शान दत्तगिरी महाराजांचं दर्शन झालं, या समारंभात येता आलं, आमच्या सगळ्या महंतांशी आणि संतांशी हितगुज करता आली, इथला प्रसाद ग्रहण करता आला. आणि लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा जेवायला बसाल तेव्हा तेव्हा एकच डोळे बंद करून प्रार्थना करा. म्हणजे कुठलाही मंत्र म्हणू नका, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे किंवा ते काय वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. याले भाजी वाढली तर त्रास होते, हा म्हणते अन्न हे पूर्ण ब्रह्म. याले गवार वाढली का हाच गवार लागत करते नाही का, अडाणी लागत. तसं करू नका. जेव्हा जेव्हा जेवणाचं ताट तुमच्या समोर येईल ना, खरंच दोन मिनिटं डोळे बंद कराल आणि हा विचार कराल की गजानन महाराज प्रगट झाल्यानंतर ज्या फेकलेल्या पत्रावळीच्या उरलेल्या शीतांमधून महाराजांनी जेवण केलं तेच ताट माझ्या समोर आहे, त्यामुळे तो प्रसाद बनेल रोजचा. विनाकारण वेगळ्या प्रसादाच्या नादी लागू नका. जे जे जेवण तुमच्या समोर येते ते गजाननाची कृपा आहे, आपल्या आईची कृपा आहे म्हणून प्या. नवे नवे मी तर म्हणतो की घरात सुद्धा गजानन महाराजांची तसबीर असेल, मूर्ती असेल, तिला सुद्धा रोज एक पत्रावळ दाखवत राहा. कारण की तुम्ही त्या गजाननाला खायला नाही जरी दिलं तरी तो समर्थ आहे. परंतु आपल्या घरात असलेल्या गजानन महाराजांना घरातल्या मोठ्या माणसाचा दर्जा देणं या कार्यक्रमातून शिकून जा बरं का. नाही तर बाबाजीले दहा ग्रॅमची साखर दाखवली का बाबाजीनी पटला, मग हे ठेवते तीन रुपयाचा पेढा आणि म्हणते सहा लाख रुपयाची गाडी दे. बाबाजी म्हणते काहून चिलप्या खात बसला होता म्हणते तू. त्यामुळे आपलं समर्पण तेवढं असावं. घरात देवतेची जागा, आपल्या गुरूंची जागा ही जिवंत माणसा एवढी नवे नवे घरातल्या प्रमुखा एवढी असली पाहिजे. घरात खेटर जरी आलं महाराज तरी गजानन महाराजांना सांगितलं पाहिजे, महाराज तुमच्या कृपेनं आज खेटर आलेला आहे. त्याला समर्पण म्हणतात, त्याला पारायण म्हणतात. असो हे करून पहा, आयुष्य बदलेल बरं का. नाही का? आम्ही काय कोणाचे खातो तो राम आम्हाला देतो. असो आपल्या सगळ्यांवर गजानन महाराजांची कृपा आहे, ती निरंतर राहावं, आपल्याकडून ते समर्पण व्हावं. आपण सगळ्यांनी मला सहन करून घेतलं, हा आपला मोठेपणा नाही, ही पण गजानन महाराजांचीच कृपा आहे. त्यामुळे गजानन बाबासाठी पण एकदा टाळ्या होऊ द्या. आणि पुनश्च एकदा अनुप भैयांच्या चरणावर प्रणाम करतो, सर्व साधू संतांना समर्पित भावनेने वंदन करतो, सनतजींना अनंत धन्यवाद देतो की यामुळे आपल्या सगळ्या गुरुबंधूंना आणि या परिवारामध्ये बोलायची संधी मिळाली. मी जे काही बोललो ते सगळं गजाननाची कृपा होती. आणि खरंच सांगतो, मी माफी मागणार नाही बरं का, कारण जे बोललो ते तेवढ्या सत्यतेने बोललोय. आवडलं तेवढं ठेवा आणि जे नसेल आवडलं ते दुसऱ्याला सांगत बसा का तो ऐकलं होतं का. त्यामुळे पुनश्च आपल्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. सद्गुरु श्री गजानन महाराज की, श्री उमा महेश महाराज की, नमः पार्वती पतये, श्री हनुमान जी महाराज की, सब संतन की, सब भक्तन की, आज के आनंद की, परमानंद की. ज्ञानेशो भगवान विष्णु.
ज्योत जी इथे सतत तेवत आहे ती अधिक प्रज्वलित झाली. माऊलीच्या चरणी सादर वंदन करतो. माऊलींना जायचं आहे म्हणून आता ते इथून प्रस्थान करणार आहेत. यानंतर चार वाजता हरिपाठ आहे आणि संध्याकाळी सहा साडेसहा वाजता कीर्तन होणार आहे. या कीर्तन आणि हरिपाठाचा सर्वांनी आस्वाद घ्यावा अशी आग्रहाची विनंती.
तुम्ही कोण चालले सांगा?
विश्वास करके अपन बोलते चांद मियाँ, वो मुसलमान का फोटो घर में रखता क्या?
हा ना, वा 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 वा.
साई बाबा कोई रखता नहीं ना. ये तो बढ़िया काउंटर है.
हा, आणि आम्हाला प्रमाण आहे अनुप भैया की साईबाबांच्या आरत्या ज्या आहेत ते त्यांच्या हयातीमध्ये पांडव होते भीष्म नागपूरचे, त्यांनी त्या आरत्या लिहिल्या आहेत, बारा आरत्या.
कोई रखता नहीं.
तर सायंकाळची जी आरती होते साईबाबांची त्यावेळेस द्वारकामाईवर ते लोडवर असे बसून राहायचे. याची नोंद आहे श्याम मास्तरच्या पुस्तकात. हमने हेड किया वो शंकराचार्य के विरोध में. तेव्हा असं प्रमाण आहे की त्यांच्या शेजारतीमध्ये ज्ञानेश्वरांची तुकारामांची आरती आहे. तर सगळ्या आरत्यांच्या वेळेस बाबा रिलॅक्स राहायचे. आरती ज्ञानराजा सुरू राहिली की बाबांचे थरथरते हात असे शेवटपर्यंत राहायचे आणि आरती तुकारामा झाली की बाबांचे हात शांत व्हायचे. तो हमारे संतों को हम देख लेंगे ना, तुम क्या बता रहे हो कौन है इनका, है ना, तुम कौन चले वो चांद में जी ये बताने वाला. अरे वहाँ पे गुरुस्थान है, हम खुद बोलते हैं जहाँ पर धुना है वो नाथपंथी
रखेगा कौन?
फिर.
अपने अलावा रखता कौन है?
और द्वारका माई बोला.
द्वारका माई बोला. मतिभ्रम है महाराज, बुद्धि.
जय हरी बाबा.
चला.
म्हणून कुठं चाललं?